फुलंब्री येथील तालुका कार्यालयात शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय.
यावेळी त्यांनी निवडणुकीसंदर्भात योग्य त्या सूचना देत तसेच प्रभागातील माहिती जाणून घेतली. यावेळी पद्माकर इंगळे, राजू इंगळे, अविनाश कुमावत, संपर्क प्रमुख सुनीता आऊलवार, सुनीता देव, उपजिल्हा प्रमुख जगन्नाथ पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, संपर्क प्रमुख राजेंद्र काळे, तालुका प्रमुख सोमीनाथ करपे, उपतालुका प्रमुख संजय मोटे, खामगाव येथील सरपंच सोमनाथ सोनवणे, बापूराव म्हस्के यांच्यासह शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
नगरपंचायतची जी निवडणूक आहे ती आम्ही पूर्ण लढवणार. अध्यक्षाची निवडणूकसुद्धा आम्ही लढवणार. महाविकास आघाडी जर असेल तर आम्ही अध्यक्ष जागा आमच्या शिवसेनेसाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी सोडून येणार. ते त्याचप्रमाणे बाकीच्या ज्या नगरसेवकांच्या यादी आहे ती आमच्या राजूंना, त्याचप्रमाणे बाकी दुसऱ्या राजूंना, तालुका प्रमुखांना सांगितलं की तुम्ही ते बसून त्या ठिकाणी जे म्हणजे काँग्रेसवाले असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवारवाले असतील त्यांना बसून आपल्या ज्या जागा आहेत त्या जागा आपल्या कोणत्या येऊ शकतात त्या जागा ते आपण घ्यायच्या. त्याला पण सांगायचं तुमच्या जागा कोणत्या येऊ शकतात अशा जागा मागा, कारण असं झालं तरच त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि आम्ही मात्र अध्यक्षपदाची जी उमेदवारी ती आम्ही शिवसेना त्या ठिकाणी घेणार आहोत. हे झालं. ते जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा चार मतदारसंघ आहेत ते जिल्हा परिषदचे चार मतदारसंघामधून दोन मतदारसंघ आम्ही घेतो, एक पाल पाल पाथरी, त्याचप्रमाणे दुसरं जे बाबरा, आणि त्यांच्या जे खालच्या दोन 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 पंचायत समित्या त्या सुद्धा आम्ही घेणार. पण एकच मशाल यांच्यावर सगळेजण खपा होऊ शकतात असं ते आहे. बाकीचे आमचे विरोधी म्हणजे आमचे जे आहेत महाविकास आघाडीवाले तर बाकीच्या दोनमध्ये दोन हे जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती असं देणार होतं. आणि असं वातावरण आहे. आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी वातावरण खूप बदल बदलत चाललं. हे हे महायुतीचे लोक आहे प्रचंड त्या अडचणीत आले, परंतु त्यांना त्यांनी जे काही अडचणीत आले लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे म्हणून दिले नाही. आज तिकडे दहा दहा हजार रुपये द्यायला लागले बिहारमध्ये. आचारसंहितेचा भंग त्यांनी केला, कारण चार दिवसाआधीच आचारसंहिता लागायच्या आधी चार दिवस आधी सगळ्यांना घरी सगळ्यांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये पाठवले. म्हणजे एक लाज नाही का ती, तो भ्रष्टाचार नाही का? आणि म्हणून या भ्रष्टाचाराची पण चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे या लोकांनी जे केलं ते. आणि त्याचप्रमाणे बाकी शेतकरी इतका अडचणीत आहे, त्यांना कुठेही त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी मदत दिलेली नाही आहे, त्यांचं कर्ज त्यांना कर्जमुक्त केलं नाही आहे, त्यांच्या लाईट बिल भरलं नाही, ते शाळेच्या मुलांसाठी त्या ठिकाणी कुठेही सवलत नाही दिली. आज मुलं एकदम कसे जातात आणि त्या त्या भागात जे काही नुकसान झालं ते नुकसान भरपाई पण यांनी दिली नाही. आणि म्हणून यांच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहोत. महाराष्ट्रात ज्यावेळेस आम्ही मराठवाड्याचा दौरा केला त्या दौऱ्यातून दिसून आलं की शेतकरी प्रचंड चिडलेला आहे आणि शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही. आम्ही विचारलं तुम्हाला मिळालं का, तुम्हाला काहीच नाही मिळालं, खोटं बोलतात हे.
खोटारडं सरकार आहे, मग खोटारडं सरकारला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही सर्वजण मैदानावर उतरलेलो आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी साफ करणार आणि परत एकदा महाविकास आघाडीचा झेंडा, भगवा झेंडा आपल्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महाराष्ट्रात फडकवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.